आजकाल घर बंद करून बाहेर जाणे म्हणजे पश्चातापाची वेळ येणे होय. घराला कुलूप लावून गेली की अज्ञाताचे लक्ष जाऊन चोरी करून आपले काम फते होऊन लाखोंच्या चोरीची अनेक घटना समोर येत आहे. अशीच घरफोडीची घटना राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीत घडली. घरात असलेली महिला कामानिमित्त बाहेर गेली असता अज्ञात चोरट्याने घरातील 6,35,000 रुपयांचा मुद्देमाल चोरी करून पसार झाला. महिलेने राजापेठ पोलीस स्टेशन गाठून अज्ञात विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले.
उन्हाळ्यात घरफोडीच्या घटनेत अमरावती शहरासह ग्रामीण भागात भरमसाठ वाढ होताना दिसून येत आहे. उन्हाळ्यात मुलांना शाळेला सुट्टी असल्याने अनेक कुटुंब घराला कुलूप लावून बाहेरगावी जात असतात. बाहेरगावी जाण्यापूर्वी शेजारच्या नागरिकांना अथवा नजीकच्या पोलीस स्टेशनला माहिती देणे गरजेचे असते. मात्र अनेक नागरिक यावर दुर्लक्ष करतात. अशातच लक्ष देऊन असणारे चोरटे चोरी करून पसार होत असतात. अशीच घटना राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीत राहणाऱ्या एका महिलेच्या घरी घडली. फिर्यादी महिला कामानिमित्त घराला कुलूप लावून गेली. सायंकाळी घरी परत आल्यानंतर रूममध्ये पाहणी केली असता सर्व सामान अस्ताव्यस्त पडलेले दिसून आलेत. अलमारीमधील एक मंगळसूत्र 40 ग्रॅम, एक लहान मंगळसूत्र 15 ग्रॅम, एक 18 ग्रॅम मंगळसूत्र, एक 11 ग्रॅमचा नेकलेस, 4 ग्रॅमची अंगठी, 3 जोडे कानातले प्रत्येकी 4 ग्रॅमचे, कानातले टॉप 2 ग्रॅम, अंगुठी 5 ग्रॅम, तसेच ड्रॉवरमध्ये ठेवलेल्या 500च्या 200 नोटा म्हणजेच 1 लाख रुपये रोख असा एकूण 6,35,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास करण्यात आला. यावर फिर्यादी महिलेने राजापेठ पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली. यात राजापेठ पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध कलम 454, 380 भादवी अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे.